नमस्कार मित्रांनो, आज डोंगरात येऊन बसून शेती बघून शेतीची आठवण झाली आणि आतमधला जो जुना शेतकरी आहे ना तो जागा झाला. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची, या देशामधल्या शेतकऱ्यांची आज स्थिती जर बघायला गेलं, हे आधीपासून आलेलं आहे. आपण राजकारणाच्या गोष्टी भरपूर बोललेल्या आहेत. आधीच्याही काही राजकारण किंवा आधीच्याही जे काही सत्ताधारी होते त्यांच्याकडून बऱ्याच चुका झालेल्या आहेत, पण आत्ताच्या सरकारने त्याचा कळस गाठलेला आहे. अक्षरशः बघायला गेलं तर आज तुम्ही बघाल तर शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलण्यासाठी कुठल्याही व्यक्तीकडं, कुठल्याही राजकारण्याकडं किंवा कुठल्याही मुख्यमंत्र्याकडं, देशाच्या पंतप्रधानाकडं, कृषी मंत्र्याकडं कुणाकडंच वेळ नाही अजिबात. आणि ह्या देशातला जो कृषी करणारा किंवा शेती करणारा जो भाग आहे ना, तो आजही पासष्ट टक्केवरती आहे देशामध्ये. आणि त्या पासष्ट टक्के शेतकऱ्यासाठी पासष्ट मिनिट, पाच पॉईंट सहा मिनिट किंवा पाच सेकंदसुद्धा जर तुम्ही कुठल्या न्यूज चॅनलवरती बघितलं असाल, कुठल्या नेत्यांच्या तोंडातून बघितलं असाल, कुठल्या मुख्यमंत्र्याच्या, इवन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या तोंडातून तुम्ही शेतकऱ्याबद्दलचा कधी विषय बघितलेला आहे का? कुठल्या न्यूज चॅनलवरती शेतकऱ्याबद्दलच्या म योजनाबद्दल, शेतकऱ्याच्या हमीभावाबद्दल, शेतकऱ्याच्या होणाऱ्या आत्महत्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत, त्याच्यावरती सुधारणा कशी केली गेली पाहिजे, त्याच्यावरती काय काम केल्यानंतर ह्या आत्महत्या कमी होतील, ह्याच्यावरती कधीतरी एखादा विषय झाला आहे, एखादा डिबेट झालेली आहे आणि त्याच्यावरती मार्ग निघालेला आहे का? तुम्हाला ऐकण्यात येईल की रायगडचा पालकमंत्री कोण व्हायला पाहिजे हे गेल्या एक वर्षापासून ठरलेलं नाही. त्याच्यासोबतच महाराष्ट्रामध्ये कुठलं खातं कुणाला दिलं पाहिजे त्या खात्याच्या वादामध्ये एक वर्षापासून आपले न्यूज चॅनल, आपले मंत्री, आपले मुख्यमंत्री हे सगळ्यांची पळापळ चालू आहे. त्याच्यासोबतच एवढे सगळे जे कांड चालू आहेत महाराष्ट्रामध्ये, कालचाच पुण्यामधल्या कोथरूडमधल्या मुलींना ज्या पद्धतीनं टॉर्चर केलेलं आहे, ज्या पद्धतीने त्या मुलींनी त्या तिच्या मैत्रिणीला राहण्यासाठी जागा दिलं, त्यांच्यासोबत नको ते असे व्यवहार केलेले, त्याच्यामधून हे पोलिसांची म्हणजे एवढी मजल कसं काय पोचली की त्या पोरींना म्हणतात की तुम्ही मारामंगाच्या आहात. इथं जातीचा उल्लेख करतो कारण जे गोष्ट झालेली आहे ते गोष्ट बोलणं खूप गरजेचे आहे. तुम्ही मारामंगाच्या आहात म्हणजे तुमचं चारित्र्य काय असणार आहे, म्हणजे अशा पद्धतीपर्यंत जर महाराष्ट्राचे प्रशासनाचे जे तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुमची जी पगार येते त्या लोकांच्या पैशातून पगार जाते, तर तुमची जर हे बोलण्याची जर कुठं तर ह्या गोष्टी जर येत असतील, तुम्ही जर ह्या गोष्टी स्पष्टपणे जर बोलू शकत असाल तर त्याच्या पाठीमागं खूप मोठा षडयंत्र आहे. आज आपल्याला समजून घ्यायची, हे असंच त्या पोलिसाच्या तोंडातून आलेलं नाही, हे खूप मोठं षडयंत्र आहे आणि हे खूप प्लॅनिंगनं चालू आहे आणि हे आता उघड उघड दिसायला चालू झालेलं आहे.
आज महारामांगाच्या लोकांना असं बोलले म्हणून बाकीच्या लोकांनी जर शांत बसत असाल की अरे त्या त्या जातीच्या लहा लोकांना बोललेलं आहे, आपल्याला थोडंच बोललेलं आहे, आपलं थोडंच विषय आहे, म्हणून जर तुम्ही शांत बसाल बसत असाल तर उद्या तुमच्या बहिणीवरती झाल्यानंतर तुम्ही शूद्राचे आहात, तुम्ही वैश्याचे आहात, तुम्ही क्षत्रियाचे आहात, तुमचं काय असं बोलणारे सुद्धा पोलीस प्रशासनामध्ये लोक लवकरच तुम्हाला दिसतील. आज महाराष्ट्रामधली ही स्थिती समजून घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही गुलाम आहात का हा पहिला प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. जर पडत नसेल तर तुम्हाला हे राजकारण समजणार नाही. हे फक्त राजकारण नाही की दोन पक्षाचं राजकारण आहे, चला भाजपाचा मुख्यमंत्री आहे म्हणून काँग्रेसच्या लोकांना काहीतरी छळ देतोय किंवा काँग्रेसचे नेते घेऊन जातोय किंवा बाकीच्या गोष्टी कमी जास्त होत आहेत म्हणून आणि काँग्रेसचं सरकार आलं म्हणून, असं काहीच नाही मित्रांनो. हे वाद किंवा हे जे घडामोडी चालू आहे ते सरकारसाठी नाही, हे एक अस्तित्वाच्या लढाईसाठी चालू आहे. आणि ही मनुवाद्या लोकांची जे अस्तित्व टिकवण्याची किंवा ह्यांच्या हातातून गेल्या पाच हजार वर्षापासून यांच्या हातामध्ये शंभर टक्के आरक्षण होतं, ते शंभर टक्के आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका झटक्यामध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे पन्नासच्या मध्ये जे राज्यघटना लिहून तयार झाली त्या राज्यघटनेमुळे गेलेलं आहे, हे तडपडत आहेत. ह्या लोकांना रात्रीची झोप लागत नाही. ह्या लोकांची तळमळ एवढी वाईट लेवलला गेलेली आहे, ते कुठल्याही लेवलला जाऊन परत तेच मनुस्मृतीवादी, तेच मनुवादी विचारसरणी आणि तोच वर्णवर्चस्वाचा सरकार आणण्याचा प्रयत्न चालू आहे कुठं ना कुठं. हे तुम्हाला समजलं तर पुढच्या गोष्टी बोलण्यामध्ये अर्थ आहे. कारण तुम्ही जर बघायला गेलात महाराष्ट्रामध्ये तुमची लोकसंख्या किती आहे, बहुजनांची लोकसंख्या किती आहे, मायनॉरिटी सगळेच म्हणजे बहुजन याच्यामध्ये कोण, ह्या सगळ्यात महत्त्वाचा मायनॉरिटीचा विषय ज्यावेळेस येतो ना, ह्याला मी क्लिअर करतो नंतर आपल्या बहुजनाच्या विषयावरती. ह्या देशामधले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जे मायनॉरिटीज आहेत, शीख असतील, मुस्लिम असतील किंवा आणि दुसरे कुठले पारशी पारशी बाहेरून आलेले आहेत, तर हे लोक नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक भारतातले शूद्र आहेत, जे हे ब्राह्मण वर्चस्ववादाला वैतागून त्यांनी त्यावेळेचं धर्मांतरण केलेलं आहे. तर ते लोकसुद्धा बहुजनामध्ये येतात. मी हा क्लिअर करतो. त्याच्यानंतर तुम्हाला समजून घ्यायची गरज आहे की हे बहुजनांना जर तुम्ही पंच्याण्णव टक्के जर तुमचं जर लोकसंख्या असेल, तुमचा मुख्यमंत्री का होत नाही, तुमचा गृहमंत्री का होत नाही? आज मला एका चांगल्या सत्तर वर्षाचे वयोवृद्ध होते, त्यांचा कॉल आला. ते सांगितले की तुम्हाला माहीत आहे का म्हटले की महाराष्ट्रामध्ये किती I S आहेत, किती ब्युरोक्रॅट्स आहेत, चारशे सत्तरच्या आसपास त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये चारशे लोक हे ब्राह्मण आहेत.
उच्चवर्णीय आहे. जे ब्राह्मण म्हणण्याचा पाठीमागचं कारण हे स्पेसिफिक करून सांगायची गरज आहे. आज वर मनुवादी लोक आहेत, त्याच्यासोबतच तुम्ही मंत्रिमंडळामध्ये जा, तुम्हाला तीच संख्या बघायला भेटेल. तुम्ही I P S लॉबीमध्ये जा, तीच संख्या तुम्हाला बघायला भेटेल. मग माझा साधा प्रश्न आहे, पाच टक्के लोक आजही तुमच्या नव्वद टक्के हक्क खात आहेत. तुम्ही स्वतंत्र नाही आहात, तुम्ही गुलाम आहात. आणि तुम्ही तुम्हाला गुलाम आहात हे सुद्धा जाणवलं, जाणीव सुद्धा नाही तुम्हाला. हे जाणीव होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतरच हे सगळे प्रश्न मिटायला चालू होणार आहेत किंवा हे प्रश्न समजायला चालू होणार आहेत. आज मी तुम्हाला एक साधं एक उदाहरण सांगतो. जर आर एस एस ही देशप्रेमी संघटना असतं तर सुभाषचंद्र बोस आर एस एस सोबत का जोडले नाही? जर आर एस एस ही देशभक्ती देशभक्त संघटना होतं तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्याच्यासोबतच नेहरू, गांधी, सरदार वल्लभभाई पटेल, त्याच्यासोबतच जे क्रांतिकारी होते ते क्रांतिकारी ह्यांच्यासोबत का जुडलेले नाहीत? हे मनुवादी एवढेच जर चांगले देशभक्त होते तर आपले महात्मा फुले ह्यांना आयुष्यभर विरोध का करत राहिले? हे मनुवादी लोक एवढेच जर देशभक्त किंवा चांगले हिंदुत्वाचे होते तर आपले शाहू महाराज आयुष्यभर ह्यांचा विरोध का करत राहिले? हे मनुवादी लोक एवढेच जर चांगले देशभक्त होते तर छत्रपती शिवाजी महाराजांना चार ते पाच वेळा विष प्राशनाचा प्रयोग जो केलेला होता यांनी का केला? आणि शिवाजी महाराजांचा शेवटपर्यंत या लोकांनी विरोध का केला? छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणं आणि त्या लोकांना छत्रपती संभाजी महाराजांची हत्या हे मनुस्मृतीप्रमाणे का करण्यात आली? आपले बळीराजा होते सुरुवातीला, त्या बळीराजाला त्यांनी डोक्यावर मुंडकं काय म्हणतात त्याला, डोक्यावर पाय ठेवून मारण्याचा का प्रयत्न झाला? आपल्या तुकाराम महाराजांना एकट्यालाच वैकुंठ धामाला घेऊन जाण्यासाठी गरुड आला, त्याच्यानंतर त्यांच्या एवढं पुण्यात्मा ह्या जगावर झालेलं नाही का? तुकाराम महाराजांना सुद्धा आयुष्यभर छळ देऊन त्यांचं मृतदेह सुद्धा सापडू दिलेलं नाही. एवढं निर्घृण हत्या मनुवादी बंबाजी भटने केलेलं होतं. ज्ञानेश्वर महाराजांना ब्राह्मण असून सुद्धा त्यांना आयुष्यभर नीट जगू दिले नाही, त्यांच्या आईवडिलांना सुद्धा मारणारे, त्यांना सुद्धा जगू न देणारे, वैतागून त्यांनी एखाद्या वेळेस समाधी घेतली म्हणता येईल, त्यांना इथपर्यंत त्रास देणारे हे मनुवादी लोक कोण होते? हे चित्र ज्यावेळेस तुम्हाला समजायला चालू होईल मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला समजायला समजायला चालू होईल की तुम्ही नेमकं स्वतंत्र आहात की आजही गुलाम आहात. ही एका स्पेसिफिक जातीला विरोध करणारा व्हिडिओ नाही, हे तुमचे डोळे उघडणारा व्हिडिओ आहे. नशीब तुम्ही डोळे जर उघडलात तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर आजही गुलाम आहात, उद्याही गुलाम राहणार आणि पुढच्या पिढीला तुमच्या गळ्यात मडक्याने पाठीला काय म्हणतात ते फाटे बिटे अडकवून फिरायची जर वेळ आली तर त्याचे जिम्मेदार तुम्हीच आहात. ते एक चांगली विचारसरणीची फळी तयार झाली होती. त्याच्यासाठी हजारो वर्षाच्या ह्यांच्या जाचाला कंटाळून एक वैचारिक पिढी तयार झाली. म्हणून तुम्हाला सत्तर वर्षाचं कुठं ना कुठं स्वातंत्र्य भेटलं, बोलायला, वाचायला, लिहायला आणि विचार करायला सुद्धा. जर तुम्ही ह्याच्यावर प्रयत्न नाही केलात तर तुम्ही परत पाच हजार वर्षाच्या ज्या साच्यामध्ये होता तुम्ही अगोदर, तिथं जाऊन मस्त गुलामीचं जीवन जग जगाल. विचार कराल तर स्वतंत्र व्हाल, नसेल तर गुलाम तर आहातच. धन्यवाद.